व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हातात दिसते तर हाही शॉपिंग हॉलच आहे, पण फ्लिपकार्टवरचे आहेत. रेडीमेड कुर्ती आणि ड्रेसेस मागवलेत उन्हाळ्यासाठी. उन्हाळा संपत आला, खूप लेट झाले पण तरीही वापरण्यात येतील. हा जो आहे आधी हा पाहायचा आहे मला, कारण ह्याच्या मला खूप असं हे होतं. ह्याच्या किमती खूप आहेत, ह्याला डिस्काउंट आहे बऱ्यापैकी. तर बघूया कसे कसे आहेत, म्हणजे त्या क्वालिटीचे आहेत का ते पाहायचं आहे मला. हे दोन्ही आलेत. ओके, दोन सांगितलं होतं, आम्हाला एकच दिसत होतं, एक माझ्या साईजचं एक छोटीच्या साईजचं. दोन्हीची किमती तेवढ्याच आहेत.
येल्लोवाला 415.
हा पिंकवाला आहे, नंतर तुम्हाला सांगते. ह्याची किंमत आहे 463 आणि येलोवाल्याची
415.
415. काय माहिती सेमच आहे पण किमतीमध्ये वेगवेगळं आहे. आम्ही एकाच ह्याच्यावरून केलेलं आहे, काय डिस्काउंट असतं काय असतं माहिती नाही. दोन्ही आलेत. मी हे आल्यापासून म्हणते माझं कुठं आहे माझं कुठं आहे. ॲक्च्युली माझ्या मोठ्या मुलीने श्रद्धाने मागवलेलं हा असा, तर मला तो कधीचाच आवडला होता. मी कपडा ट्राय केला पण तसं जमत नाही. काय सांगते मी तुम्हाला, कपडे मागवलेत आम्ही.
अरे पण या रूम मध्ये का?
गरम खूप होते, काढते. प्युअर कॉटन असं हे सांगितलं आहे आणि साईज एस दाखवते मी तुम्हाला.
500 ग्राम बोलू तुला? किती ग्राम?
प्युअर कॉटन आहे हे, असं दाखवते जवळून.
बॉक्समध्ये येतं. किती ग्राम?
एकदम कॉटन आहे पण पातळ वाटतंय मला.
आपलं एक मशरूमचं बॉक्स असेल तसं असतं ते.
कसं आहे, भरेल पाण्यात. श्रद्धाला दाखवते कारण श्रद्धाने मागवलं होतं तो वेगळा हे होता. श्रद्धा, असं होतं का कपडा सुरुवातीला?
कसं बोलतो?
असा कॉटन होता का?
माहिती नाही.
तुझा वेगळाच वाटत होता. भरलेला का? म्हणजे आधी पातळ होता नंतर भरला होता, असं काय होतं?
भरला म्हणजे?
जाड झाला का? शिलाई खूप छान आहे ह्याची. मी स्वतःही शिवले तर ह्याला हा एवढ्यात बसणार नाही, हे मी तुम्हाला सांगते. हे असं आहे बघा, खूप सुंदर आहे.
एवढं पण दाखवलं.
आणि हे छोटेसाठी मागवलं आहे. अय्यो एकदम लांब आहे, खूप लांब आहे. हा आता दुसरा बघते मी.
असं लाईट येतं.
हा कॉटन कलर किती टिकेल ते माहिती नाही. तुझा वेगळा आहे मटेरियल वरती आहे मला असं वाटतंय.
असंच तर येतं तुझं.
नाही ते मऊ आहे असं
अरे मग ते धुतल्यावरती मी घातलंय दोन तीनदा.
असं का बघ. हा एक कलर आहे आणि ही माझी साईज आहे. हा मागवला आहे मी. मला फरक वाटतोय.
हा असा आहे, बिलकुल मला चांगला दिसत नाही ना.
थोडं लाईट येलो आहे.
तुझा लाईट येलो आहे, माझा डार्क आहे, पण हा मला सूट होतोय.
मला पण चांगलं.
हा चांगला दिसतोय. नाही तुझा येणारच नाही, मला ते हे करावं लागेल. बघते दोन्हीपैकी, हे दोनच प्रिंट होते. आत्ता तुम्ही सांगा, दोन्ही छान दिसतात, कुठला मला छान दिसेल? ते समोर आहेत त्या दोघी, कॅमेरात दिसत नाही तुम्हाला, पण समोर आहे.
दोन्ही.
कोणता छान दिसतोय? होय, मला कोणता छान दिसेल?
दोन्ही चांगलं दिसतात. दोन्ही.
दोन्हीही. आता कोणता ठेवायचा ते बघतोय. आणि हे कपडा भरेल असं वाटतं, प्युअर कॉटन आहे ह्याची तर खात्री आहे. आणि काय येते 450च्या ह्याच्या मानाने खूप सुंदर आहे. हे दोन्ही झाले, मी वेअर करून नंतर दाखवते तुम्हाला. डोले आवडलाय तुला की बदलायचं आहे? घालून बघ, फिटिंग तर एवढाच आहे. आणि हा माझ्या साईजचा आहे. सेम वाटतो श्रद्धा तुझे हे पॅटर्न? नाही, तुझं क्वालिटी वेगळं आहे असं मलाही वाटायला लागलं. ठीक आहे, बघूया. हे झालं त्याच्या 415 आणि हा 463 म्हणजे 463. दोन्ही सांगितले, दोन्हीची लिंक देणार आहे. पैशाच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे, कॉटन आहे प्युअर, कारण शिलाई काढते बघून. आत्ता ह्याचा कलर आणि हे किती भरेल कपडा ते माहिती नाही आहे, पण असा तर खूप चांगला आहे. तुम्ही बोलतील आधी कधीच तुम्ही दाखवायचे नाहीत, आणि मिशो हॉलच्या अलीकडे मी सुरुवात केली कपड्यासाठी, तर हे मागवतात मुली, पण मी कधी दाखवत नाही. मग यूट्यूबकडून बऱ्याचदा असं विचारण्यात येतं, हे कुठलंही कोलॅबरेशन नाही आहे, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे मागवता तेही ड्रेसेस तुम्ही दाखवू शकता. ले चालेल, कोणाला तर हवं असेल तर मागवू शकतात, लिंक देते मी खाली तुम्हाला. त्याच्यानंतर हा मागवला आहे, हा मला खूप आवडला आहे, पण तुम्ही बोलतील स्वतःचे तर शिवता तुम्ही आणि तुम्ही का मागवता? मी शक्यतो रेडीमेड खूप कमी मागवते, पण कॉटनच असतात. काही डिझाईन भेटत नाही त्याच्यामध्ये, म्हणून मी मागवलं आहे. हा सेट आहे, त्याची किंमत 500 आहे, म्हणजे 499 म्हणजे 500च पकडा तुम्ही. आधी काढते मी. हा चांगला आहे, ओके. हा असा पॅटर्न आहे. आणि जो ओरिजिनल हे असतं ना त्याच्यामध्ये घेर थोडासा जास्त दाखवतात. हां, ही अशी पॅन्ट आहे, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आता तुम्हाला आहेच, आता हे काय बोलतो आपण, म्हणजे ह्याच पॅन्टचे आता जास्त करून हे आहे वापरण्यात ट्रेंड त्याचंच आहे. आणि हा असं बेल्ट आहे ह्याला, असं बॉक्स प्लेटेड आहे, एकदम जास्त घेर पण नाही, कमी घेर पण नाही. ही जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये थोडीशी वेगळी दिसते. असं पाहिल्यानंतर थोडंसं अंगरखा पॅटर्न वाटत होतं, पण अंगरखा पॅटर्न नाही आहे, पण छान आहे असं. आणि हाही प्युअर कॉटन आहे. जे काही मी आजच्या ह्याच्यात दाखवते सगळे प्युअर कॉटन आहेत आणि खूप सुंदर आहे. मी खूप विचार करून म्हणजे खूप हे करून निवडलेत हे ड्रेसेस. मी तुम्हाला हवं असतील तर तुम्ही मागवू शकता. किमतीच्या मानाने खूप छान क्वालिटी आहे. मी माझे कपडे स्वतः स्टिच करते, जास्त करून मी मागवत नाही, पण काही कसे जे आहे ड्रेसेस आवडतात, मटेरियल भेटत नाही, तर मी म्हणले चालेल आपण ट्राय तरी करूया. हा दुसरा, ह्याच्याबद्दल तुम्ही बोलतील जास्त बोललेच नाही बॅक कॅमेराने. काय हे असं आहे, फ्रॉकसारखं आहे, म्हणजे हा गुडघ्याच्या थोडासा खाली येतो आणि खाली पॅन्ट आहे ह्याची. जेव्हा मी वेअर करेन तेव्हा दाखवेन तुम्हाला. हा झाला. अजून एक मागवला आहे, हा 345. किमती कमी जास्त हे सगळे किती टक्के डिस्काउंट आहेत सगळ्याला? सरासरी 75% असं डिस्काउंट दाखवत आहेत. म्हणजे हा जो आहे हा तर मला वाटतं ह्याला तर काहीतरी 70% डिस्काउंट असं सांगितलं. म्हणजे जेव्हा डिस्काउंट असतं तेव्हाच तुम्ही ते मागवत जा. आत्ता मी लिंक दिल्यानंतर काय रेट आहेत माहिती नाही, आता आहे सेल चालू सध्या. हा वन पीस सारखा आहे, कॉटनच आहे हा पण. बघूया कसा आहे हा कपडा, प्युअर कॉटन आहे. जसं म्हणजे जे हे केलं आहे ना सगळ्याला 30-40% डिस्काउंट, म्हणजे बघितलं आम्ही, बघून ठेवलं आधी. हा जो आहे समोरचा जो गळा दिसतो हा एम्ब्रॉयडरी, मशीन एम्ब्रॉयडरी आहे पूर्ण, आणि आतून इतकं छान व्यवस्थित हे केलेलं आहे, वरून पॅच लावलेलं आहे. ग्रे कलर, पिंक कलर हे तुम्हाला दिसत असेल. आणि खाली हा असा आहे, म्हणजे ह्याला जॉईंट आहे, प्लेटेड प्लेटेड इथं कमरेच्या इथे इथे इथे. आणि प्युअर कॉटन आहे, जे तुम्हाला मी सांगते प्युअर कॉटन. किती पीसेस दाखवले मी तुम्हाला आजच्या ह्याच्यामधले? 1, 2, 3 आणि 4. सगळे ड्रेसेस चेक करून झाले. आपली जी साईज असते त्याच्यापेक्षा एक साईज जास्त मागवायची. म्हणजे समजा तुमचं माप आहे चेस्टचा 38, तर 40चा मागवायचं. कारण कसं असतंय ह्याच्यामध्ये शिलाई मार्जिन काहीच नसते. एका दिवस कपडा आटला किंवा आपणाला फिटिंग करायचं असेल, जसं की माझा चेस्ट आणि हे पोटाचा घेर जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काय प्रॉब्लेम आहे. पोटाचा घेर असेल की चेस्टमध्ये येईल, पोटाच्या घेरच्या इथं टाईट होऊ शकते. त्यामुळे एखादा एक माप जास्त एक्स्ट्राचा मागवायचा. मी कधी जास्त करून मागवत नाही, मागे एक दोनदा मागवलेले, पण मुली मागवतात नेहमी. तर मला जे आवडले होते मी ते असं हे करून ठेवलं होतं, ॲड टू कार्ड ना. हां, आणि जेव्हा किमती कमी दिसल्या तर तेव्हा मी हे केलं, म्हणजे मागवलं. आणि मला पाहायचं होतं खरंच 75% डिस्काउंट देतात तर कपडा तसा चांगला असतो, विचार करू शकतो आपण. 1600-1800चं तुम्हाला 450ला किंवा 2000चं तुम्हाला 500ला, 1500चं तुम्हाला 300 असं देत असतील तर आपल्याला थोडं डाऊट येतोच, मला तर येतो, कारण मी कधीच हे करत नाही, कारण हे असते. पण असंही असू शकतं की लॉटमध्ये बनवतात, त्यांना ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी असेल किंवा काही असेल तर त्यामुळे, कारण हे ड्रेसेस खरंच खूप छान आहेत उन्हाळ्यासाठी, तर प्युअर कॉटन आहे. मला लेट झालं कारण सुरुवातीला मी पाहिले मागवायचं मागवायचं करत करत इतकं हे झालं. माझे तिन्ही चांगले आलेत आणि व्यवस्थित आहे, फिटिंग पण व्यवस्थित आहे आणि लूज आहे, त्यामुळे मी शिलाई करू शकते त्याला. जे आतमध्ये जे आपली हे मार्जिन कमी असतं, खूपच कमी असतं मार्जिन, माहिती नाही. हे बघा अर्ध्यापेक्षा अर्धा, पाव इंच, मग इथं तुम्ही शिलाई करू शकता, म्हणजे तुमच्या मापाचं होतं. पण मुंडा आणि शोल्डरमध्ये फरक पडू शकतो. तर हे चार आहेत, म्हणजे छोटीचं एक आहे, ह्याच्यातलेच वेगवेगळे सगळे चारीचे मी तुम्हाला लिंक देणार आहे, तुम्ही एकदा मागून घ्या आणि ट्राय करा. सगळे 500च्या आत आहे. हा 499 म्हणजे 500 पकडा, हा 345 350 आणि हा 425, तिचा म्हणजे 463 असं सरासरी 500च्या आतलेच आहेत, कारण मला तेच मागून पाहायचं होतं कसे निघणार आहेत. आता धुवून पाहणार आहे, म्हणजे नंतर कधी आपण मागवायचं असेल तर विचार करू शकतो, पण हे लक्ष ठेवावं लागतं, जेव्हा तुम्हाला ऑफर असते किंवा डिस्काउंट असतं त्यावेळेसच तुम्ही मागवा, म्हणजे तुम्हाला बेनिफिट मिळेल. कदाचित मी लिंक दिले त्याच्यात किमती थोड्याशा कमी जास्त होऊ शकतात, तर तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की मागवा, खरंच खूप छान आहे. चालेल, तुम्ही बोलताय की मिशोचंच दाखवता कपड्याचं, ड्रेसचं रेडीमेड तुम्ही एक पण दाखवलं नाही, असं बऱ्याच जणींचं व्हॉट्सअपवरती मेसेज होते. मिशोवरचे पण ड्रेसेस मी ट्राय करणार आहे, पण आधी हे कारण मला प्युअर कॉटन होते, एकदमच 200-250चे मागवलं तर तुम्हाला तसाच कपडा मिळणार, म्हणजे त्यापेक्षा बेटर बघूया हे तर कसं क्वालिटी मिळते, कारण हे तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो सगळीकडे भेटणार, पण सगळीकडे किमतीचे तफावत असणार, कारण क्वालिटी तशी असणार. पण हे एकदम जे पैसे आपण दिले त्याच्याने पैसे वसूल असे ड्रेसेस आहेत, हे तर मला खूप आवडलं, कारण घेर आहे, हे आहे आणि छान पण दिसते. चालेल, सगळेच आवडलेत, पण एखादा सगळ्यामध्ये जास्त आवडतो ना हा आहे, पण हा कलर मला किती सूट होईल ते नाही माहिती. तर चालेल, चला आजचा जो आहे फ्लिपकार्ट हॉल होता, तुम्हाला लिंक सगळे खाली भेटतील, तर तुम्ही नक्की मागवा. आणि मी जेव्हा वेअर करेन तेव्हा त्याचा तर व्हिडिओ वेगळा येईल, कारण आज काय झालं दिवसभर ड्रेसेस ते स्टिच करायचे होते, साड्यांचे, परत नऊवारी ते, त्यामुळे मी खूप थकले, त्यामुळे तयार नाही झाले. माझा अवतारसुद्धा पाहू शकता, कारण संध्याकाळचा दिवा लावला, सगळं झालं, मग ह्याला सुरुवात केली. तर ड्रेसेस कसे वाटले नक्की सांगा.